Aparna's Kitchenमध्ये मी आज अपर्णा आज तुम्हाला साजुक तुप, सात्विक साजुक तुप लोणी काढून विरजण कसं लावायचं अगदी सगळं ट सांगणार आहे, सर्व टिप्स. आणि असं भरपूर तूप होण्यासाठी मला माझ्या सासूबाईंनी ज्या टिप्स सांगितल्या होत्या त्या सगळ्या तुम्हाला सांग सांगणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि तुम्हीही असं कायम साजुक तुप घरच्या घरी करा. साधारण एक ते दीड लिटर दूध असं घेतले आम्ही नेहमी घेतो. तर एक ते दीड लिटर दूध हे मंद गॅसवर तापवायचं. दूध तापवताना सुद्धा ना बारीक गॅसवर तापवलं की अशी जाड साई येते. हे बघा, अगदी पातळ भाकरी आपण करतो ना, दूध गार झालं की असं फ्रीजमध्ये ठेवायचं आणि सात आठ तासांनी अशी संध्याकाळी साई आलेली असते. ही अशी रोज विरजण घालायची. मध्ये मध्ये ह्याच्यामध्ये थोडंसं आपण विरजण घातलं तर मग काय होतं, त्याचा वास येत नाही. एक चमचाभरच असं मी विरजण घालत असते, म्हणजे मग साईचा कडवटपणा वगैरे काही येत नाही. एक सारखं करून असं ठेवायचं. हे फ्रीजमध्येच मी असं ठेवणार आहे आणि पूर्ण भरलं की मग आपण याचं लोणी करण्यासाठी काढणार आहे. साधारण आठ दिवसाची अशी साय ही साठलेली आहे आणि ही आता मी उद्याच्याला मला दही उद्याच्याला मला लोणी काढायचं आहे याचं, त्यासाठी मी अशी काढत आहे. हे मोठं पातेलं घेतलं आहे आपण ह्याच्यासाठी. बघा दिसतंय तुम्हाला, हे मोठ्याच्या मोठं घ्यायचं आणि सगळं असं काढायचं. आता या दह्यामध्ये मी इथे थोडंसं एक अर्धी वाटी ताक घेतलं, इथे दही घातलं तरी चालेल. आणि हे सगळं असं हलवायचं व्यवस्थित आणि हे रात्रभर ठेवायचं, म्हणजे चांगलं भिजेल. थंडीच्या दिवसामध्ये जरा जास्तसुद्धा वेळ लागू शकतो. आता उन्हाळा आहे म्हणून लगेचच सकाळी होईल. थोडंसं आंबूस व्हायला पाहिजे, म्हणजे आपलं लोणी चांगलं निघतं. तर हे सर्व साईमध्ये थोडं ताक आपण घातलेलं आहे. हे फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे, बाहेरच ठेवायचं आहे. रात्री मी याला विरजण लावून ठेवलं होतं. बघा आता हे कसं फुगलेलं आहे, दिसतंय आपल्याला विरजण चांगलं लागलं. उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे हे लगेच लागतं, थंडीत जास्तच ठेवायला लागतं. असं फुगतं विरजण चांगलं लागलं की. थंडी असेल तर थोडं जास्त ठेवा तुम्ही. आणि असं हलवून घ्यायचं. रवी घेतली मी इथं, पळी घेतली तरी चालेल. आता यामध्ये थोडं कोमट पाणी घालायचं. जास्त लोणी निघण्यासाठी काय करायला पाहिजे, हे कोमट पाणी घातलं थोडंसं की यामधले जे फॅट्स असतात साईमधले ते पटकीने बाहेर येतात आणि लोणी आपलं भरपूर आणि व्यवस्थित निघतं.
असं मी एक ग्लासभर किंवा एक मोठा कप एवढंच घातलं, कोमट पाणी घातलं, फार गरम नाही. आता हे आपण असं रवीनी जर फिरवलं तर थोडा वेळ लागतो. आता आपण बॉस ब्लेंडर असा मी रवीही घेणार आहे आणि याने फिरवणार आहे. आता यामध्ये आपल्याला गार पाणी घालायचं आहे. आता यामध्ये आपण हळूहळू पाणी घालायचे. माझी साय भरपूर होती, साधारण एक ते दीड लिटर दुधाची ही पाच सहा दिवसाची साय आहे, त्यामुळे सहज एक किलो तरी लोणी माझ्या मते निघेल. असं ब्लेंडरनी लवकर निघतं आणि भरपूर निघतं. आता हे पाणी मात्र मी थंड घेतलेलं आहे. थंड पाणी नसेल तर असं थोडासा बर्फ घाला. बर्फ घातला की लोणी भरपूर आणि व्यवस्थित येतं, कारण आपण सुरुवातीला पाणी ओतलेलं आहे त्याला कोमट. अगदी बघा लगेच दोनच मिनिटामध्ये हे आलेलं आहे. अशा पद्धतीने सगळं हे लोणी आपण काढायचं नंतर एक दहा मिनिट असंच ठेवायचं, काढायची गडबड करायची नाही. हे ताक पण अतिशय चांगलं असतं, कढी करायला चवदार असतं ताक. हे मुद्दाम या ताकाची कढी केली जाते. आता बघा आपलं असं लोणी निघालेलं आहे, दिसतोय आपल्याला लोण्याचा गोळा मस्त. तर आता काय करायचं, गरम पाण्यामध्ये कोमट पाण्यात असा मी हात बुडवते. हे कोमट पाणी आहे, काढताना कसं काढायचं आणि मग हे वरचंच असं लोणी हाताने काढायचं आणि पातेल्यामध्ये ठेवायचं. सगळं असं व्यवस्थित काढायचं. हे हाताने पटकीने निघतं आणि आपल्या घरातल्या लहान मुलांना किंवा सर्वांनीच थोडंसं लोणी ताजं खावं मुद्दाम, डोळ्याच्या आरोग्यासाठी आणि बऱ्याच गोष्टींसाठी लोणी चांगलं असतं. मी माझ्या नातवंडांना पण कृष्णा कृष्णा म्हणून लोणी देत असते. सगळं लोणी काढून घेणार आहे आणि एक दिवस तसंच ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेर, फ्रीजमध्ये जास्त चांगलं. असं पाणी ओतायचं थोडंसं लोण्यावरती आणि ते ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी कडवायचं, लगेच कडवायचं नाही, म्हणजे लोण्याचा उतारा चांगला पडतो असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने आपण लोणी केलेलं आहे आणि आपण याचं तूपही कसं करायचं आहे तेही पाहणार आहे. एक दिवस मी हे लोणी असंच ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये आणि हे आता रूम टेम्परेचरला आलेलं आहे. यातलं पाणी काढून टाकलं आणि सगळं ते एकदा परत धुवून घेतलेलं आहे मी. आणि हे असंच लोणी मी मोठ्या पातेल्यामध्ये कडवणार आहे. असं मोठ्याच्या मोठं पातेलं घ्या तुम्ही चांगलं, म्हणजे लोणी व्यवस्थित कडलं जातं, उतू जात नाही. पितळ्याचं पातेलं किंवा हिंडालियमचं असं पातेलं घ्या तुम्ही.
आपल्याला इथे स्टीलचं नाही वापरायचं पातेलं, नॉनस्टिकही चालेल, नॉनस्टिकमध्येही कडवलं जातं. अतिशय आपलं सात्विक असं तूप तयार होणार आहे आता. आता हा जो झारा आहे हा असाच मी यामध्ये ठेवणार आहे आणि एकच फक्त विड्याचं पान टाकायचं आहे आपल्याला. असं लोणी कडवताना कधीही असं विड्याचं पान टाकावं, तर असं आपण हे पान ठेवायचं आहे आणि आता हे लोणी कडवत ठेवायचं. आपण लोण्याच्या जवळच असं उभं राहायचं एक दोन चार मिनटं तरी आणि सगळं मेल्ट होईपर्यंत पाच मिनिट तरी हा गॅस मोठा ठेवायचा. नंतर मात्र गॅस आपल्याला बारीक करायला पाहिजे. मंद गॅसवरती तूप व्यवस्थित कडलं जातं, थोडा वेळ जास्त लागतो पण व्यवस्थित होतं. साधारण पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आपलं आता हे लोणी कडायला लागलं आहे आणि लवकरच आपलं सात्विक तूप तयार होणार आहे. बघा, हा झारा मी असाच यामध्ये ठेवते. जवळ थांबलं तर आपण गॅस मोठा करायचा, नाहीतर मग मंद गॅसवर ठेवायचा. आता मी इथं पाच मिनटं अशीच उभारणार आहे आणि थोडा वेळ गॅस मोठाच ठेवणार आहे. असं हे पातळ झालेलं आहे, मेल्ट झालेलं आहे सगळं लोणी आणि आपण आता मंद गॅसवरती ठेवायचं. आणि झारा सांगितलं मी असा भोकाचा चमचा एखादा ठेवावा, म्हणजे उतू जात नाही. आपलं एखाद वेळेस लक्ष नसलं, जास्त कमी असतं लोणी तर उतू जात नाही, म्हणून हे असे ठेवायचं आहे. आपलं हे तूप आता कडत आलेलं आहे, साजूक तूप एक साधारण पाच मिनिटात तयार होईल. दिसतंय आपल्याला तूप झालेलं. आणि इथे आपली ही जी बेरी आहे, म्हणजे दु तुपाचा हा जो खालचा गाळ तो बेरी म्हणतात, तर तो आता साधारण गुलाबी असा रंगाचा दिसायला लागला की आपण लगेच गॅस बंद करणार आहे, कारण ताव खूप असतो. जास्त वेळ ठेवलं तर मग ते जास्त कडलं जातं, त्याचा वासही खमंग राहत नाही. पण ते रंग बदलला की मी बंद करणार आहे गॅस, मग दाखवते पुन्हा. हे आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि आपलं तूप चांगलं कडलेलं घरभर सुगंध अगदी लोणकढी तुपाचा किती छान येतो ना, तसा मस्त वास येत आहे. आणि गॅस बंद केला आहे, जरी बंद म्हणून मी सांगितलं लवकर करायचा, कारण ते कडत असतं तूप, म्हणून आधी गॅस बंद करायचा. आणि साधारण कोमट तूप असताना आपल्याला गाळायचं आहे, म्हणजे आपलं लोणी अगदी कणीदार होणार आहे. कणीदार तूप कसं करायचं ती एक महत्त्वाची टिप माझ्या सासूबाईंनी मला सांगितली की कोमट असताना किंवा साधारण गरम असतानाच गाळायचं, म्हणजेच ते कणीदार होतं. आता इथे मी तुपाचं हे भांडं गाळणं असं घेतलेलं आहे आणि कोमट तूप यामध्ये गाळून झाकून ठेवणार आहे, म्हणजे आपलं कणीदार साजूक तूप तयार होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा काय वाटला ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि लाईकही करा. कमी आलेली आहे त्या मानाने आणि हे भरपूर लोणी निघालं आणि तूप ही असं सुरेख झालेलं आहे.